बातमी सांगलीतून. श्री गजानन हे सांगलीचे आराध्य दैवत असून सर्व धर्मियांचं ते श्रद्धास्थान आहे. Chore Ganpati बसवण्याची येथे शेकडो वर्षांची परंपरा आहे. गणेश चतुर्थीच्या 4 दिवस अगोदर ह्या गणेशाची प्रतिष्ठापना केली जाते. श्री गणपती पंचायतन संस्थांच्या सांगलीतील प्रसिद्ध गणपती मंदिरामध्ये हा Chore Ganpati बसवला जातो. गणेश चतुर्थीला सर्वत्र थाटामाटामध्ये गणेशाचं आगमन होतं. सांगलीमध्ये मात्र 4 दिवस अगोदर गणेशाचं आगमन होतं. भाद्रपद शुद्ध प्रतिपदा ते भाद्रपद शुद्ध पंचमी या काळामध्ये हा गणपती बसवला जातो. कोणालाही माहिती न पडता गणेशाची स्थापना होते, म्हणून या प्रथेला Chore Ganpati असं म्हणतात. सांगलीमध्ये ही गेल्या 200 वर्षापासूनची परंपरा सुरू आहे. चोर गणपतीची मूर्ती कागदी लगद्यापासून बनवलेली गेली आहे. या मूर्तीचं विसर्जन केलं जात नाही, तर त्याचं जतन केलं जातं. या मूर्तीला सुखरूप ठिकाणी ठेवलं जातं. सांगलीमध्ये Chore Ganpati विराजमान झालेला आहे. गणेशोत्सवाच्या पूर्वी 4 दिवस हा गणपती विराजमान होतो आणि ही शेकडो वर्षांची परंपरा सांगलीमध्ये चालत आलेली आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बाप्पाच्या आगमनाचे वेध लागलेले आहेत, मात्र तत्पूर्वी सांगलीमध्ये या चोर गणपतीचं आगमन झालेलं आहे. कोणालाही न सांगता या गणपतीची प्रतिष्ठापना केली जाते आणि म्हणूनच याला Chore Ganpati असं म्हटलं जातं आणि शेकडो वर्षाची परंपरा असलेला हा सांगलीचा गणपती आहे.